महापालिकेच्या गलथान कारभाराचे अनेक नमुने बाहेर येत असताना मात्र लोकांच्या जीवाशी खेळणारा प्रश्न म्हणजेच पाणी पुरवठा विभाग. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचा अजब कारभार चव्हाट्यावर आलाय. नाशिकमधील गंगापूर रोड, जुना गंगापूर नाका, प्रभाग क्रमांक 7 मधील चोपडा इस्टेट हर्ष अपार्टमेंटमध्ये अक्षरशः गाळयुक्त घाणेरडे पाणी पुरवठा होत असून नागरिकांना ते पाणी हातात सुद्धा घ्यावंसं वाटत नसल्याने ते पाणी कसं पिणार हाच प्रश्न निर्माण झाला. एवढे घाणेरडे पाणी पिऊन वेगवेगळ्या आजाराला निमंत्रण देण्यापेक्षा पाणी न पिलेले बरे, असेच रहिवाशांची धारणा झाली. निदान महापालिकेला या गोष्टीची जाग तरी कधी येणार आणि पाणी पुरवठा विभाग खरंच या गोष्टीची दखल घेऊन सुंदर नाशिक, स्वच्छ नाशिक, हरित नाशिक करणार का, असाच प्रश्न रहिवासी नागरिकांना पडला.
बोलतोय. गंगापूर रोड परिसरातून मी मोतीराम इंगळे बोलतोय. आज दुपारनंतर जे काही पाणी आमच्याकडे आलं ते अतिशय गटारगंगेसारखं होतं. म्हणजे अक्षरशः हात धुण्याला सुद्धा लाज वाटायची. इतकं गटारगंगेचं सारखं पाणी असल्यामुळे नागरिकांच्या जीविताला अतिशय मोठा धोका आहे. पण याबाबत महानगरपालिका प्रशासन झोपलेलं आहे का? आयुक्त झोपलेले आहे का? डेंग्यूची साथ आणि याचबरोबर अतिशय दूषित पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य अतिशय धोक्यात आलेलं आहे. आणि याबाबत महानगरपालिका अधिकारी असतील, प्रशासन असतील, आयुक्त असेल, अतिशय म्हणजे अक्षरशः झोपलेले आहेत. कोणालाही नागरिकांच्या आरोग्याशी काही घेणं देणं नाही आहे. अक्षरशः नागरिकांच्या आरोग्याशी ते हे लोक खेळत आहेत आणि गटारगंगेसारखं पाणी प्रत्येकाच्या घरात येत आहे. याला जबाबदार कोण?
अक्षरशः जुना गंगापूर नाका परिसरातील रहिवासी सोसायटीतील नागरिक घाणेरड्या पाणी पुरवठ्याने मेथाकोटीला आले आहे. निदान आता तरी मनपाच्या पाणी पुरवठा विभागाकडे महापालिका आयुक्त लक्ष देणार का, असा प्रश्न रहिवासी करत आहे. NCN news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकटे, नाशिक।